ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, मनोज जरांगेंचा पुनरुच्चार. जरांगेंना ओबीसी कोण हे माहिती आहे का? लक्ष्मण हाकेंचं जरांगेंना उत्तर. पुण्यात ओबीसी संघटनांचं आंदोलन, सगळे सोयरे जीआरची आंदोलकांकडून होळी, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये परिसरामध्ये ओबीसींचं आंदोलन. शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापुरातील जवळपास 59 गावांचा विरोध, महामार्गाविरोधात ग्रामस्थांचा जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा. पोलीस भरतीला पुण्यातील विद्यार्थ्यांचा विरोध, पावसामुळे सराव न झाल्यानं विद्यार्थ्यांचा विरोध. शिवसेनेवरती भाजपचं आक्रमण, मुघलांनंतर भाजपचं मोठं आक्रमण, सीबीआयला घाबरून वायकर पळाले, संजय राऊत यांचा भाजपासह वायकर यांच्यावर हल्लाबोल. न्यायालयामध्ये जायचं तर जा, पण खोटा प्रचार करू नका, रवींद्र वायकर यांनी आदित्य यांना सुनावलं, तर मोबाईल हॅक झालं हे सिद्ध करावं, वायकर यांचं राऊतांना उत्तर. अजित पवार यांच्या विरोधात भाजपात नाराजी, महायुतीमध्ये तिसऱ्या पक्षाची गरज नाही, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची मागणी.